हा जो काय प्रकार आहे ना, ह्याला कुठेतरी एक समानता आली पाहिजे. आणि मग आपण त्याच्यावरती बोलल्यानंतर मग विकास म्हणजे काय, विकास शेतकऱ्याचा करायचा असेल तर मला असं वाटतं की त्याला नुसता हमी भाव नाही तर हमखास भाव मिळेल अशी यंत्रणा निर्माण करण्याची आज गरज आहे. त्याला हमखास भाव मिळालाच पाहिजे. तो काही न करता तो काय मार्केट रिसर्च करतो का? आपल्याकडे आता आयफोन 16, 17, 18, 50, 51, 55 काय त्याच्यात फरक काहीच पडत नाहीये, पण आहे ना मार्केट रिसर्च चालतो आणि काय केलं तर लोक त्याला घेतील. तसं आपण मार्केट रिसर्च करून काय पिकवलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने शेतकऱ्यांना एकत्रित करून, ज्याला तुम्ही गटशेती म्हणा किंवा काही म्हणा, असं देऊन त्याला तसं बियाणं देणं, तसं त्याला सपोर्ट करणं आणि मार्केट उपलब्ध करून देणं, असं केलं तर मला वाटतं शेतकरी जगू शकेल, असं मला वाटतं. मला माहिती तुम्ही सहमत होईल की नाही.
हॅलो,
एक शेवटचा प्रश्न,
शेवटचा प्रश्न घेतोय कार्यक्रम.
शेवटचा मग सांगतो, मग परत येईल मी.
परंतु आता साखर हंगाम सुरू होणार आहे, तर शेतकऱ्यांकडूनच जे 15 रुपये ते सरकारकडे पैसे नाहीत का देण्यासाठी म्हणून 5 रुपये 10 रुपये एक्स्ट्रा वाढवले.
15 रुपये. आता काय मी काय उत्तर देऊ याच्यावर? म्हणजे हा पूर्वार सरकार आता जसं जीएसटी कमी केला, बरोबर आहे. जीएसटी लावला कोणी होता? नेहरूने लावला होता का? हा नाही, एक थांबा ना जरा. नेहरूने लावला होता का जीएसटी? म्हणजे त्यांनी 8 वर्ष 127 लाख कोटी रुपये लुटले, बरोबर आहे. आणि आता ते आपल्यावरती म्हणजे जीएसटी लावला तोही उत्सव आणि कमी केला तोही उत्सव. ठीक आहे, चला सगळ्यांना
या ठिकाणी आजच्या या
धन्यवाद.